गेल्या अनेक वर्षापासनं साईनाथ मित्रमंडळाच्या माध्यमातून साधारण 16व्या वर्षी आम्ही आज दहीहंडी उत्सव साजरा करतो आहे. खऱ्या अर्थानं हा उत्सव साजरा करत असताना खूप आनंद वाटतो की मुंबई असेल, ठाणे असेल, त्यानंतर इंदापूर असेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागातनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पथकं येतात आणि त्यांनी सलामी दिल्यानंतर खेड तालुक्यातली या ठिकाणी चांगला सहभाग पथकांचा आमच्या मोशीच्या दहीहंडीसाठी असतो. आणि त्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर महिला पथकं आवर्जून 2-3 महिला पथकं त्या ठिकाणी येतात आणि कोण चौथ्या थरावरती सलामी देतो, कोण सहाव्या देतो, कोण सातव्या देतं आणि साधारण सातव्या किंवा सहाव्या थरावरती आमची हंडी फुटली जाते आणि त्या ठिकाणी येणाऱ्या पथकांची आम्ही पूर्णपणे काळजी घेतो. त्या ठिकाणचा खालचा जो बेस आहे त्या ठिकाणी मातीची एक लेअर त्या ठिकाणी अंथरली जाते आणि त्या कुठल्याही पथकाला आल्यानंतर दुखापत होऊ नये याची काळजी घेतो. तर गेल्या 16 वर्षापासून आम्ही सर्वजण साईनाथ मित्रमंडळाच्या माध्यमातून दहीहंडी करत आलो आहे आणि विशेषतः ह्या वर्षी आम्ही ह्या दहीहंडीमधून एक महिलांवरती जो अत्याचार महाराष्ट्रात होतो आहे, संपूर्ण देशात होतो आहे, ह्याच्यावरती एक चांगला संदेश देण्याचा आम्ही या दहीहंडीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. दहीहंडीसाठी विशेष आकर्षण म्हणून एक छोटी लहान मुलगी मायरा वैकुळ, जिने नाच ग घुमा या सिरियलमध्ये काम केले, त्याचप्रमाणे बॉलिवूड अभिनेत्री सई मांजरेकर ह्याही या ठिकाणी येणार आहेत. तसेच ऐश्वर्या शेट्टे, रमा राघव फेममधली ॲक्ट्रेस आहे, ह्याही आणि अनेक छोट्या मोठ्या सेलिब्रिटींची त्या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. त्यामध्ये एक चांगला संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यांना प्रत्येकाला एक महिलांना मोटिवेट कसं करायचं हा संदेश प्रत्येक सेलिब्रिटीला, लहान मुलीला आम्ही त्या ठिकाणी द्यायला लावणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आमच्या दहीहंडीसाठी उपस्थित राहावे अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे शिरूर लोकसभेचे खासदार अमोलजी कोल्हे, विलासरावजी लांडे माजी आमदार, तसेच आमचे मार्गदर्शक अजितभाऊ गव्हाणे असे अनेक मान्यवर या ठिकाणी येणार आहेत आणि सर्व ग्रामस्थ आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असणार आहोत. आणि आम्ही जी जी पथकं त्या ठिकाणी येतात त्यांना सलामीसाठी 11,000 रुपये देण्यात येतं आणि त्यानंतर जी शेवटची हंडी जे जे पथक फोडतात त्यांना आम्ही साधारण 51,000 रुपयाचं बक्षीस देतो. अशीच दहीहंडी आम्ही वर्षानुवर्ष या भागासाठी लोकांना चांगला संदेश आणि एक समाजाला पूरक असे एक एकात्मतेचा संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण दहीहंडीसाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.